रिल स्टार कोमल काळे हिला दुसऱ्या चोरीच्या प्रकरणातही गुरुवारी अकरा तारखेला शेवगाव न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. कोमल काळे हिला पाथर्डी बस स्थानक परिसरात झालेल्या चोरीच्या संशयावरून जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागानं ताब्यात घेतले होते. चौकशी अंती तिला शेवगाव पोलिसांकडे सुपूर्त करण्यात आले. प्रारंभीची चौकशी निष्पन्न न झाल्यानं पहिल्या प्रकरणात जामीन मंजूर झाला होता. दरम्यान शेवगाव पोलिसांनी तिला आणखीन एका चोरीच्या गुन्ह्यात पुन्हा अटक केली. दोन दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर गुरुवारी तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आले. सरकारी पक्षाचे यु वतीने युक्तिवाद करताना म्हटलंय की आरोपी बाहेर आल्यास चोरीच्या घटना वाढण्याची शक्यता आहे, तिला जामीन दिल्यास तपासावर परिणाम होऊ शकतो. तर बचाव पक्षाच्या वतीनं कोमल काळे हिला केवळ संशयावरून अटक, कोणतेही ठोस पुरावे नाहीत. तक्रारीतील दागिन्यांचे वर्णन आणि पोलिसांनी जप्त केलेल्या दागिन्यांचे वर्णन यामध्ये स्पष्ट तफावत आहे, त्यामुळे आमच्या आशेलाच तात्काळ जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद केला. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं कोमल काळे हिला जामीन मंजूर केला. या प्रकरणाच्या तपासात police head constable Abasaheb Gore, Ajinath Shirsat, Rahul Athare आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका निजवे यांनी काम पाहिले. आरोपीच्या बाजूने ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी बाजू मांडली.
नमस्कार, मी कोमल नागनाथ काळे. अम, माझ्यावर जो अ, गुन्हा दाखल झाला तो खोटा आहे आणि जो गुन्हा दाखल झाला तो खोटा आहे आणि त्याची चौकशी पुढे होईल.
जामीनवर आले, किती दिवस जामीनवर आले, आता आता कसं वाटतं, कसं फील होतं घरी आले, घरी आल्यानंतर काय वाटतं?
घरी आल्यावर आता घर आपल्या सारखं वाटतंय. आता पंधरा दिवसानंतर घरी आल्यावर घरची चांगलीच परिस्थिती वाटते. जरा घरच्यांना थोडं टेन्शन पण होतं. आल्यानंतर आनंद झाला, त्यांचा आनंद बघून मला आनंद झाला.
तुझ्यावर अन्याय झाला असं वाटतं?
माझ्यावर अन्याय झालाय, अन्याय झालाय, पण ते परमेश्वर बघून घेईन. जे झालंय ते अ, होईल लवकरात लवकर समजून ते काय होतं नाही का.
तुझे जे महाराष्ट्रामधले जे रील स्टार तुझे चाहते होते, फॉलोअर होते, ते अगदी टकलावून होते नाही का, दोन दोनशे दोन दोन लाख फॉलोअर म्हणजे व्ह्यूज होते तुझ्या बातमीला. कदाचित तुला माहित नसणार पण अं, त्या चाहत्यांना काही नाही संदेश द्यायचे ते चाहते होते ते ते बघत असतील ना, आता कोमल बाहेर आली, त्यांना काही संदेश देणार?
तर त्यांना फक्त एवढं सांगणार आहे की आपल्यावर जो गुन्हा दाखल झाला तो खोटा आहे. मी पंधरा दिवस अ, पोलीस कस्टडीमध्ये होते आणि आज अ, तारीख अ, आज अकरा तारीख अ, जामीन झाला माझा.
अकरा
आज अकरा तारखेला जामीन झाला आहे. मी घरी आले आहे आणि जो गुन्हा होता तो खोटा आहे, त्याची चौकशी होईल.
आता आता अं, जामीनवर बाहेर आल्यानंतर पहिलं रील कोणतं करणार
होईल कोणतं करणार?
परवाला आपलं
मेरी शान जिंदा है, मेरा रोब जिंदा है, कयामत भी आ गई तो क्या मेरा क्या बिगाड़ लेगी, अभी मेरा बाप जिंदा है.
आज पुनश्च एकदा आमच्या आशिलास आज रोजी मेहरबान कोर्टात हजर केले होते, परंतु आमच्या आशिलाशी आम्ही ठामपणे बाजू मांडून आमच्या आशिलाचा एम सी आर करून जामीन अर्ज मंजूर केलेला आहे.
आज रोजी मेहरबान न्यायालयामध्ये आमच्या आशिलाला हजर केले गेलेले होते. अ, सदर आशिलाला आमच्या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली गेलेली होती. त्यांना त्यानंतर मेहरबान न्यायालयाने आजपर्यंत म्हणजे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिलेली होती. आज रोजी मेहरबान न्यायालयामध्ये परत तिला हजर केल्यानंतर सरकारी पक्षाकडनं तिचा त्यांच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. त्यामध्ये आमच्या आशेलाच जामीन देण्यात येऊ नये या प्रकारे मागणी केली गेली. त्यानंतर बचाव पक्षातर्फे मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर व माझे सहकारी वकील मित्र ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी युक्तिवाद केला. तरी सदर युक्तिवादामध्ये बचाव पक्षातर्फे सांगण्यात आले की जो हस्तगत केलेला मुद्देमाल आहे याचं वर्णन आणि जो फिर्यादीमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल आहे याचं वर्णन याच्यामध्ये तफावत आहे, हे कुठेही मिळून येत नाहीयेत, एक दुसऱ्याशी मॅच होत नाहीयेत. तसेच सदर आरोपीला या गुन्ह्यामध्ये आमच्या आशिलाला केवळ संशयास्पद अटक केली गेलेली होती, हिच्या विरुद्ध कुठलेही ठोस पुरावे नव्हते. त्यामुळे मेहरबान न्यायालयाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आमच्या आयशालाच आज रोजी जामिनावर मुक्त केलेले आहे.
पोलिसांकडून काही अं, आण- आणखीन काही मुद्दे सांग.
पोलीस पोलिसांना या पर्टिक्युलर सी आर मध्ये अजून कुठलाही मुद्देमाल सापडायला नाहीये. या व्यतिरिक्त जो मेहरबान कोर्टामध्ये हजर केला गेला होता त्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही मुद्देमाल नाहीये, दुसरा कुठल्याही गुन्ह्याची माहिती आम्हाला तरी नाहीये.